नाही, मी तुम्हाला एक सांगू का, मी कालचं आंदोलन बघितलं आणि मी तो अख्खा विषय, तुम्हाला अख्खा विषय एपिसोड कळला नाहीये, <clears throat> पण ती एक दुःखद घटना घडली आणि नक्कीच निश्चितच दुःखद होती ती. पण ह्याच्यासाठी आमचा हेतू काय आहे? ह्याच्यात ना महाराष्ट्र नवनिर्माण सेना इन्व्हॉल्ड होती ना शिवसेना इन्व्हॉल्ड होती. आमचं म्हणणं एवढंच आहे आधीपासून की इकडे राज्यातील मराठी माणसाला, मराठी मुला मुलींना प्राधान्य मिळावं. इतर राज्यांमधनं जे येत आहेत त्यांनी स्वतःची भाषा आमच्यावर न थोपवावी, आमच्या भाषेचा सन्मान करावा आणि थोडीशी बोलायचा प्रयत्न करावा जे अनेक वर्ष इकडे राहत आहेत. म्हणजे 12.5-13 कोटी मधले मला वाटतं 9-10 कोटी हे मराठी आहेत, ज्यांच्यामुळे तुमचा व्यवसाय चालतोय. त्यांची भाषा तुम्ही नसाल बोलणार तर मग आम्ही कशामुळे तुमचा व्यवसाय चालवू? आमची एवढीच भावना आहे. मी आता फॉर एक्झाम्पल राजसाहेब असतील, उद्धव साहेब असतील, मला वाटतं त्या त्रिभाषी सूत्रावर एकत्र आले, सरकारच्या विरोधात आले. एक प्रभादेवीमधला व्यावसायिक उठला आणि बोलला की मी हिंदीच बोलणार. काय गरज होती? शांतपणे तुझा व्यवसाय कर ना, कोणामुळे चाललाय तुझा व्यवसाय? आणि मग त्याचं दुकान फोडल्यावर ते येऊन माफी मागतात राजसाहेबांची. ही बोलायची गरज काय आहे? तर मला वाटतं की हे कोणीतरी तुमच्या समोर येऊन प्रोवोक केलं तुम्हाला की मैं हिंदी में ही बात करूंगा, उखाडो जो उखाडना है, तर कशाला मग उखाडणारच आम्ही. हा जो विषय घडला हा दुर्दैवी होता. त्याच्यासाठी जर भाजपला त्याचा त्या लहान मुलाच्या जीवाचं राजकारण करायचं असेल तर मला त्या राजकारणात सहभागी व्हायचं नाहीये, मला त्या मुलाच्या दुःखात सहभागी व्हायला मी सहभागी होईल. पण हा जो घाणेरडा हे जे राजकारण करतात ह्याच्यात मला अजिबात उत्तर द्यायचं नाही. आमचा विषय एवढाच आहे, तुम्ही आमच्या राज्यात येताय, आमची भाषा बोलायचा प्रयत्न तरी करा, आम्हाला येऊन डिवचू नका. इतर राज्यांमध्ये गेल्यावर काय होतं, बरं तुम्हाला हिंदी लादायची आमच्यावर, आणि म्हणे मी इंग्लिश शाळेत गेलो, देशाच्या बाहेर जा, लोक हिंदी नाही बोलत, गुजराती लोक पण इंग्लिश बोलतात, पंजाबी लोक पण इंग्लिश बोलतात, कन्नडची लोक पण इंग्लिश बोलतात. का? कारण त्यांच्याकडे पर्याय नसतो, ती लोक इंग्लिश बोलतात. मग इंग्लिश शिकायला नको देशाच्या बाहेर गेलं जर जायचं असेल तर? आमच्या राज्यात आम्ही मराठी बोलतो, प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला? खूप सोपा विषय आहे ना. ह्याच्यात एक असा इन्सिडेंट घडल्यावर मला खूप वाईट वाटलं, पण ह्याचं मी राजकारण करणार नाही आणि ना त्यांनी करावं.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।